जय गणेश. श्री काका गणपती हा मानाच्या नवसाचा काका गणपती आहे. याची स्थापना होते चतुर्थीच्या दिवशी होते. या काळ्या मातीपासून बनवला जातो. याला शाळू माती, घोड्याची लीत, लीत वगैरे, कापूस, राख असे सर्व प्रकारच्या वस्तू मिक्स करून चतुर्थीला त्याचे पाठपूजन होतं.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे तुझे.
पोळ्याच्या दिवशी व्हाईट कलर काका गणपतीला मारला जातो. त्या पायावरती आम्ही मारलेला आहे की वातावरणामुळे गणपती सुकलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही पायाला व्हाईट कलर मारलेला आहे. ही आपली पंचधातूची मूर्ती बनवली, तीनशे अकरा किलोची आहे. तिच्यावरती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर पंचधातूची जी मूर्ती आहे ती इथं ठेवली जाते, विराजमान होली जाते. तिच्या इथं लोकांची मनोभावना जे होते, रोज दर्शनाला येतात, हे येतात, तर ते तिथं मानतात. ती पंचधातूच्या मूर्तीवरती होत राहते. वर्षभर इथं वरती मूर्ती राहते. दहा दिवस बाजूला ठेवली जाते. गणपती बसतात तेव्हा पंधरा दिवस पहिले.
तूच गजानना सजविले रूप.